नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje, Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून सध्या सुरू असलेल्या महिन्यात राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावर 3 योजनांचे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, या नक्की कोणकोणत्या 3 योजना आहेत, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती पैसे वितरित केले जाणार आहेत, ते कधी वितरित केले जाणार आहेत, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या 3 योजनांचे पैसे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या महिन्यामध्ये वितरित केले जाणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून ज्या 3 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत त्यातील पहिली योजना म्हणजेच अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं अशा शेतकऱ्यांना याच महिन्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे वितरित केले जाणार आहेत. याचा प्रूफ सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्ही GR पाहू शकता. जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाकडून दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, 10 डिसेंबर रोजी हे अनुदान वाटप करण्यासाठी मान्यता दिलेली होती. या अनुदानासाठी लागणारा निधीसुद्धा या GRच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला होता. तुम्ही या ठिकाणी शासन निर्णयामध्ये पाहू शकता मित्रांनो, 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये एवढा निधी राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी वितरित करण्यात आलेला होता. मित्रांनो, 10 डिसेंबरपासून हा GR आल्यानंतर तुमच्या गावामध्ये KYC करण्यासाठी सांगितलेलं असेल, तुमची KYC जर पूर्ण झालेली असेल तर 100% 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरित केले जाणार आहेत. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यासाठी हे अतिवृष्टी अनुदान दिलं जाणार आहे याची लिस्ट सुद्धा देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि लातूर, तसेच नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर आणि नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, तसेच पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि सांगली.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील एकूण 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना Ativrishti nuksan bharpaiचे पैसे लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहेत. येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरित केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे असे शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. तसेच मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून अनुदान वितरित केले जाणारी पुढची महत्त्वाची योजना म्हणजेच केंद्र शासनाची pm kisan Samman Nidhi Yojana. मित्रांनो, केंद्र शासनाच्या pm kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता सुद्धा याच चालू महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेच्या 19व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता देखील वितरित केला जाण्याची शक्यता आहे. याच्याबद्दलची स्पष्ट घोषणा अजूनपर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. मात्र राज्य शासनाच्या माध्यमातून pm kisan Samman Nidhi योजनेच्या हप्त्याच्या दिवशीच केंद्र सरकारच्या माध्यमातून pm kisan Samman Nidhi योजनेच्या 19व्या हप्त्याची फिक्स तारीख देखील घोषित करण्यात आलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून 24 फेब्रुवारी 2025 रोजी pm kisan Samman Nidhi योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जातील अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आणि या pm kisan Samman Nidhi योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ राज्यातील संपूर्ण पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या महिन्यात पैसे वितरित केले जाणारे तिसरी महत्त्वाची योजना म्हणजे pm kisan Samman Nidhi योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने राबवलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. नमो शेतकरी योजनेचे सुद्धा 2000 रुपये वितरित केले जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सुरू असलेल्या महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.